रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीळ या शेतमालाचे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली जी बाजार समिती आहे इथे अमरावती ही बाजार समिती आहे. इथे तीन क्विंटलचा आवक होता, तेरा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर तिळाला आणि पंधरा हजार रुपये जास्तीत जास्त दर जो आहे तीळ या शेतमालाला इथे भेटला. नंतरचे बाजारपेठ मित्रांनो बघू शकता, हे एकोणीस तारखेचे भाव आहे. हे इथे अमळनेर ही बाजारपेठ आहे. दोन क्विंटलची आवक होती, चौदा हजार शंभर रुपये इथे कमीत कमी दर आणि चौदा हजार शंभर रुपयेच इथे मित्रांनो जास्तीत जास्त दर इथे तीळ या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता, मुंबई ही बाजारपेठ आहे. इथे ब्याऐंशी क्विंटलचा आवक होता, सोळा हजार रुपये कमीत कमी दर आणि एकवीस हजार रुपये जास्तीत जास्त दर मित्रांनो इथे तूर या आपल्या तीळ या शेतमालाला इथे भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता अमरावती, जी आपण बघितली आहे, पण हे एकोणीस तारखेचे भाव आहे. इथे तीन क्विंटलचा आवक होता, तेरा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि पंधरा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे तिळाला भेटला. कल्याण इथे तीन क्विंटलची आवक होती, अठरा हजार रुपये कमीत कमी आणि एकोणीस हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे तीळ या शेतमालाला भेटला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर आपण इथे वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.